तर बघा, मी सकाळी डोश्यांसाठी पीठ वाटून ठेवलेलं होतं आणि आज एवढं छान फुगलेत ना पीठ. मी दीड वाटी तांदूळ आणि एक वाटीला कमी उडदाची डाळ घेतलेली होती आणि चमच्याभर मेथी घातलेली होती. इतकं छान मस्त फुगून आलं बघा, एवढं थंड वातावरणामध्ये पण पीठ एकदम भारी फुल, एकदम मस्त हलकं फुलकं झालं असं. हाताने खूप फेटलेलं, हाताने फेटून ठेवलेलं छान असं, एकच साईडने असं हाताने फेटून घेतलेलं. तर आता हे मी जेवढं पाहिजे तेवढं काढून घेते आणि बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. इतकं छान मस्त असं हलकं झालं पीठ एकदम. मी असं हाताने खूप फेटून घेतलेलं, हात दुखतो पण तरी पण म्हटलं थोडंसं. आता दीदीला खायचं पण आहे आणि डब्याला पण न्यायचं आहे आणि यश पण खाईल एखादा, म्हणून मी अर्ध काढून घेतलं आहे. तर बघा, आता मी चटणीसाठी साहित्य काढले. थोडीशी हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि जर अशी कोथिंबीर अशी इथं ही वाटायला घेतली आणि शेंगदाणे घालणार आहे, फक्त शेंगदाणे चटणी, कारण आता दीदीला डब्यात पण न्यायची आहे. अशी घट्टसर चटणी बनवणार आहे. थोडीशी शेंगदाणे घेतले अंदाजाने किती पाहिजे तसे. ते चांगले पाणी घालून मी बारीक करून घेणार आहेत. तेल गरम झालंय बारीक गॅस तोपर्यंत थोडीशी अर्धा चमचाभर मोहरी घातली. जिरं वाटायला घेतले तरी पण अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्ता इथं धुवून ठेवलाय, आज सकाळी आणलाय साहेबांनी कढीपत्ता. आणि कोथिंबीर कापली. एकदम थोडीशी हळद घालणार आहे इथे, एकदम असं पिवळसर नाही बनवायचे चटणी आपल्याला, थोडीशी व्हाईटच पण किंचित हळद घातली. आणि बघा मी असं पाणी घालून ही चटणी अशी बारीक करून घेतली. शेंगदाणे, मिरची, लसूण, जिरं, थोडीशी कोथिंबीर. खोबऱ्यापेक्षा ही चटणी आवडते यांना सगळ्यांना घरामध्ये. खोबऱ्याची क्वचित कधीतरीच बनवते, जास्त बनवत नाही मी ती, कारण ती जास्त पसंत नाही करत. आणि या फोडणीमध्ये ना डाळ वगैरे काही नाही, प्लेन अशी चटणी. अंदाजाने मीठ, कारण हा मोठा चमचा आहे ना, जास्त नको व्हायला, थोडं कमी झालं तरी चालेल. आता प्रत्येकाच्या घरातली वेगळी वेगळी पद्धत असते खाण्याची, कोणाला कशी सवय झालेली असते. आणि बरेच जण नुसती अशी चटणी नाही करत आहे, वरतून फोडणी घालतात. पण आता ही दीदी बारा एक वाजता रात्री डबा खाईल, कारण आता शिफ्ट बदलली, आता नऊची शिफ्ट झाली, तर मग एक दीड दोनला कधी पण डबा खायला देतात. मग ती फोडणी वरतून मी कधी देतच नाही शक्यतो वरतून फोडणी, पण मग अशी कशी आहे बघा, अशी एकदम घट्टसर लावून खायची. एकदम पातळ बनवली तरी ती डब्यात सांडणार आणि एकदम घट्ट झाली तर ती डोस्याबरोबर अशी येऊन मग घास लागतो त्याचा. अशी पातळसर पाहिजे.
चिमणी चालू करावं लागते, कॅमेरा बंद करायचा, चिमणी चालू करायची, चिमणी चालू करताना व्हिडिओ बंद करायचा, असं असतंय माझं हे. आता ही दीदीला मी थंड व्हायला ठेवते तिकडे आणि चहा ठेवला, तिला चहा बरोबर डोसा लागतो. तवा गरम होतोय तोपर्यंत चहा पण होतोय आणि चटणी तिकडे थंड होती. आता तव्यावर पाणी वगैरे काही शिंपडत नाही, नाही तर मी पाणी शिंपडून पुसून घेते, आता नाही करत आहे. तसं पण निघतात, काही प्रॉब्लेम नाही. पहिल्याला फक्त थोडंसं तेल घालायचं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा, म्हणजे तव्याचा चांगला असा चटका लागला पाहिजे. आपण एक डोसा टाकला की एकदम मस्त असं एकदम फ्लफी झालं म्हणतो ना, एकदम सॉफ्ट असं कापसासारखं पीठ झालंय भारी. कधीतरीच होतं, कधी कधी ना होत नाही इतकं व्यवस्थित. आणि असे जाडसर पाहिजे दीदीला चहा बरोबर खायचे असं जाडसर, खूप पातळ नाही. पातळ डोसा यशला लागतो, एकदम कागदासारखा असा पातळ पाहिजे असतो, हिला असं जाडसर पाहिजे असते. आणि यशला तेल नाही चालत, हिला तेल लावून नाही तर मग ते सुके होतात असे, घशामध्ये सुकं लागतं खायला. थोडंसं तेल आणि झाकण, एक मिनिटभर झाकण चांगलं शेकून घ्यायचे दोन्हीकडून पण. आता काय तेल घालायची गरज नाही दोन्हीकडून पण. आता तवा जास्तच तापलेला होता बघा, लालसर झालंय, इतकं लालसर नाही झालं पाहिजे, पण तवा सुरुवातीला चांगला तापलेला पाहिजे, नाही तर मग असं चिरतं. एकदम तांदळाच्या भाकरीपेक्षाही इतकं सॉफ्ट झालं असं लगेच दिसतोय की आपण उलथाण्यानं उलटपालट करतो त्याच वेळेला कळतं आपल्याला की ते कसं पदार्थ बनलाय. छान असं भाजून घेतलं. हे बघा किती भारी घडी होती आणि एकदम सॉफ्ट होते, मस्त झालाय. तर दुसरा पण करून घेते लगेच, कारण थोडंसं काही पण जो पदार्थ आहे तो थंड करून द्यावा लागतो मला दीदीला डब्यामध्ये, एकदम गरम नाही देता येत, नाही तर मग त्याचा असा लगदा होतो. भाकर चपाती काही पण असू द्या. काल संध्याकाळी भाकर वगैरे दिलेली, मग संध्याकाळचं भाकरीचं वगैरे नाही मी काही शूट घेत. तिला चटणी वगैरे भाकर काही पण चालतं, तिला आवडतं. खूप पटापट केलं तर पातळ होऊन जाईल आणि पातळ नाही करायचं आहे मला.
आता पटापट सगळे बनवून घेते. खूप तेल नाही बघा, फक्त उलताना बुडवलेलं असते, असं खूप तेल गळत नाही उलथाण्यातून, फक्त खाली उलथाण्याला चिकटू नाही म्हणून असं मी तेल घेते जरा. याला खूप तेलाची काही गरज नसते. यशला जे बनवायचं शेवटी ते एकदम पातळ बनवेल. आता फक्त तिच्यासाठी बनवते, कारण तो गेलेला आहे आता जिमला. तर बघा सगळे बनवून झालेत आता हे मस्त छान असे एकदम भारी सॉफ्ट झालेत. आता हे दीदीला तीन तरी डब्यामध्ये तीन चार देणार, एकटीच नाही खात ती. एकूण एक डोसा असा मस्त झालाय, छोटा छोटे छोटेच बनवले, एकदम सॉफ्ट असे, जसे गव्हाचे धिरडे होतात ना एकदम नरम, आणि जसे ना तसेच होतात परत बघा असे झाले. आता चटणी तिकडे थंड झाली, हे थोडीशी पंख्याखाली ठेवून जरा गार करते, दीदीला डब्यामध्ये भरून देते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता सकाळचे बारा वाजले बघा. दीदीने मला अचानक सांगितलं सव्वा अकराला का मम्मी पिक्चरला जायचे. यश जाणार होता, तर यशला दुसरे काही काम आहे. तर कुठला तो पिक्चर आहे काय माहिती, काय मला माहिती नाही, पण कार्टूनसारखं आहे काहीतरी. तर <laughs> दीदीला जोडी नाही कोणी, मला बोली चलतो. आता काहीच कळणार नाही त्या पिक्चरमध्ये, पण ठीक आहे असू द्या. भाजी चपाती केली, साहेबांचा साबुदाणा बनवून वगैरे ठेवले डब्यामध्ये घालून. इथं सगळं आवरलंय. आता ती भाभी येईल, ती आवरेल तिचं काम.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता आम्ही चाललोय मूवी बघायला. तो मूवी आहे डिमन स्लेअर, ॲनिमे आहे, जप जॅपनीज आहे तो मूवी. तर मी आणि यश आम्ही खूप मोठे फॅन आहोत ॲनिमे बघायला. तर मग मी मम्मीला बोलले, चल मम्मा आज आपण जाऊया बघायला. तर मम्मी पण रेडी झाली लगेच की ठीक आहे जाऊया, कारण मम्मी आमच्यासोबत बघतच असते. आम्ही काय पण बघतो, काय पण करतो, ते मम्मीला इन्क्लूड करतो की तू पण बघ आमच्यासोबत. मग मम्मीला तर माहिती आहे सगळे कॅरेक्टर्स वगैरे काय आहे. मी मम्मीला बोलले, मम्मी तू थोडी बोर होशील, तुला समजेल की नाही माहिती नाही, पण मी आता मम्मीला सगळी स्टोरी समजवते जाताना काय स्टोरी आहे, मग तिला समजेल बघून.
काय काय त्यामध्ये कसं. हां, यशने बघितलाय आणि यश आणि हीच जाणार होती, पण आता यशला हम्म हम्म
हो, पण त्याचं कॅन्सल झालं. मी मम्माला बोलले, मम्मी तू चल, तू कधी बघणार, तुला पण बघायला पाहिजे ॲनिमे, कारण मम्मी आमच्यासोबत ड्रॅगन बॉल झी बघायची, ते पण एक ॲनिमेच आहे.
हा हा.
तर मग बघू मम्मीला आवडते की नाही. मी व्हिडिओज घेत राहील, तुम्हाला पण दाखवत राहील.
तर दीदी बरोबर आहे, मी पहिले खूप पिक्चरला जायचे, भरपूर बघितलेलं आहे दीदी आणि मी भरपूर म्हणजे भरपूर पिक्चर बघितलेले आहेत. लोअर परेलला आपला आहेत पी व्ही आर म्हणून, पी व्ही आर भरपूर पिक्चर बघायचं, पण आज तिला इकडे जायचं आहे, तर जबरदस्ती घेऊन चालेल, चला करायचं थोडंसं एन्जॉय <laughs> असू द्या.
हा तांजिरो माझा फेवरेट आणि हा माझा फेवरेट विलन अकाजा.
हम्म. हा. अच्छा, विलन पण फेवरेट असतो का?
हे बघ. हा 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 माझा फेवरेट आहे.
ओके, बर
<laughs> मी ह्याच्यासाठी मूवी बघायला चालले.
बर, ठीक. <laughs> चालेल, आलोय आता जवळ.
<laughs>
हम्म. छान आहे. आलोय आता इथे थिएटरला. ही दीदी काय काय करायला लावते मला. <laughs> मी माझी पर्स वगैरे आणली का, त्यात माझा चष्मा, दुसरा मोबाईल वरती ते.
いつか以内に無惨が来る。私をおとりにして無惨の首を取ってくれ。なぜそのように思われるのですか。絶対に逃がさない。やってみろ。できるものなら、かまど炭治郎。
तर आता इथे थिएटरच्या बाहेर आलो. चार वाजले, पिक्चर संपला आणि आलो बाहेर. <laughs> दीदीने काय काय सांगत होती मध्ये मध्ये मला ते, तेव्हा मला थोडंसं कळत होता, एवढं काही कळालं नाही, पण छान होता ना.
छान होता, खूप मस्त होता. मला तर एवढी मज्जा आली, आम्ही हसलो पण मी रडले, पण हिला काही कळालं नाही म्हणून एवढी रडली नाही.
हा हा, म्हणजे मी इमोशनल झाले.
थोडंसं मी
ही होते म्हणले काय माहिती काय का ते, म्हणजे आता त्यांना माहिती ना ते कशाचं काय ते.
<laughs> हो,
आता आपलं मराठी हिंदी असलं आपल्याला कळतं का इमोशनल कुठे आहे काय. आता एवढं काही प्रॉपर समजत नव्हतं. <laughs> सांगत होती हा ती दीदी बऱ्यापैकी मला सांगत होती, पण चांगलं होतं, छान वाटलं, काहीतरी वेगळं बघितलं, भारी वाटलं.
पण मी तुला स्टोरी सांगत होते, कळालं ना?
चला आता चार वाजून गेले, घरी पाण्याचा टाईम झालाय <laughs> आणि जायचंय आता घरी. टॅक्सी बघतोय आता इथून, बघ तिथे आहेत का.
हा.
चला आलोय घरी आता, पावणे पाच झाले.
तो बसलेला असतो विंड हाशिरा का ग्रीन वाला?
आता त्यांचं चाललं दोघांचं पिक्चरच्या बाबतीत बोलायचं, कसं होतं काय होतं,
तो मरतो, कोण मारतो?
तो नाही मरत.
कोणी कोणाला मारलं, कारण त्यांच्या त्यांना ते जास्त कळतंय, आपल्याला काही कळत नाही एवढं ते. <laughs> ती दीदी सांगत होती म्हणून थोडंसं कळत होतं.
विंड हाशिरा तो गियो मिसा असतो दोन गियो तीन
यशच जाणार होता पण यशला त्याचे काही कामं होते आणि मी त्याला सांगून गेले
ठीक आहे हा.
तो आउटर विंड हाशिरा, तो दुसरा विंड हाशिरा, तो ग्रीन कलरची शॉर्ट असतो त्याच्याकडे, व्हाईट केस असतात त्याचे.
ते कपडे सुकायला घाले. बघा कपड्यांचा टप असाच आहे. दीदीने आल्यावर लगेच चेंज वगैरे केलं, पण मला राहिलं आता पाच वाजता पाणी येईल.
हा, ब्लू आईज. हाच ना.
मी दीदीला बोलले थोडंसं काय राहिलं माझं कापूर आणि तिळाचं तेल आणाय.
ब्लूची असेल. हा नाही तो.
दीदीला बोलली तू आता लालबागला जा गाडीवर आणि सामान घेऊन ये.
फोटो काढला
पहिले कपडे टाकणार आहे, ती बोली कपडे मी टाकते तिकडे सुकायला.
अरे तो बसलेला असतो ना आधी,
आता चहा वगैरे पहिला चहा ठेवून दिला, तोंड धुतलं, चहा ठेवला, चहा वगैरे घेऊन
तोच नंतर लास्टला त्याला मारतो
कोणाला?
मी पाणी भरेल, दीदी कपडे सुकायला घालेल, ती लालबागला जाईल.
अंपायर वन कारण तो त्याच्या गिल्ल्याला मारतो ना त्या गनवाल्याला,
आणि मग मला सगळं सकाळी
मारतो त्याला.
तो मुईचिरो मारतो.
फक्त एक भाजी चपाती केलेली आहे, संध्याकाळी मला पुन्हा आता जेवण बनवायचं आहे.
तो मिस्ट हाशिरा असतो ना, मिस्ट, तो आधी पूर्ण सीझन धावत करतो.
साबुदाणा आणि भाजी चपाती करून गेले होते.
ती बर्फी पण मरते ना, ते सरपंच वाले सोबत असतो.
अचानक <laughs> बोलली मग मला जावं लागलं. ठीक आहे असू द्या थोडं त्यांच्या मनाप्रमाणे पण, कारण तो मागं पण आम्ही दीदीन मी भरपूर
हा.
तो सानेमी पण मरतो,
पिक्चर बघायला जायचो.
आणि तो सरपंच
ओबेनामी
पहिले राहिलो होतो तिकडे पी व्ही आरला जायचो.
लास्टला फक्त गियू आणि सानेमी उरतो
तर आता तिच्याबरोबर जोडी नव्हतं आणि पहिल्यांदाच ह्या थिएटरला गेली होती, तिला जोडी पाहिजे होतं कोणीतरी.
गियू पण, गियूचे पण फॅन फॉलोइंग किती आहे?
ठीक आहे चला असू दे जाऊ दे, आता त्यांचं तेच चालणार आहे किती वेळ, याला कोणी मारलं त्याला कोणी मारलं, ते तर आपल्याला काही जास्त.
हो काय, त्या लोकांनी फाईट केलं तर कशाला करत मी येतो ना,
मी तर बोलते ना मला एक रुपयातलं यातले
हा माहिती आहे.
अगर बीवी ने रोका तो हीरो.
वीस पैसेच पिक्चर कळाला आहे तो <laughs> आणि तिकीट गेलं बाराशे रुपये दोघींचं.
कबूतर
कबरे
असू दे जाऊ दे चला, पैशाचं काही नाही.
कबूतर
कबरे.
दीदीच खर्च केला सगळा, मला काही नाही करायला दिलं, सगळ्या दीदीचा खर्च होता.
कबूतर काय
पॉपकॉर्न वगैरे माझा
त्याचे फोटो
नाही,
वगैरे घेतला, मी
घेतले.
पण त्याला कोणतीच स्वॉर्ड नव्हती मारू शकत.
पिलेच नाही, माझा वगैरे घेत नाही मी आता, गोड प्रमाण सगळं बंद केलंय.
अरे परत त्याचं डोकं येत होतं मला. येतो आवाज.
अरे
अरे येस आर्यन.
असं दाखवतो.
हे बघा असं हे, तर चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.
अरे.